नमस्कार मित्रांनो, आजची ही बातमी प्रत्येक एस टी प्रवाशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही एस टीने प्रवास करत असाल आणि प्रवासात अचानक बस बंद पडली तर पुढचा प्रवास कसा होणार, तिकीट काढावं लागणार का, की एसी बसमध्ये मोफत प्रवास मिळणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे, स्पष्ट उत्तरे आज परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांनी दिलेली आहे. नेमकं काय झालं मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची म्हणजेच एस टीची साधी लालपरी बस प्रवासादरम्यान अनेक वेळा तांत्रिक कारणामुळे अचानक बंद पडते. अशा वेळी त्याच मार्गावरून मागून येणाऱ्या शिवशाही, ई शिवाई, शिवनेरी किंवा कोणत्याही आरामदायी बसमध्ये प्रवास देणे अपेक्षित असते. मात्र प्रत्यक्षात अनेक ठिकाणी प्रवाशांची अडवणूक केली जात होती. प्रवाशांना कोणत्या अडचणी येत होत्या तर मित्रांनो, प्रकरणानुसार प्रवाशांना एसी बसमधून बसमध्ये चढू दिलं जात नव्हतं. तिकिटांचा फरक भरा अशी मागणी केली जात होती. आसनं रिकामी असून प्रवेश देखील नाकारला जात होता. काही ठिकाणी वाहकच उपलब्ध नसल्याने कारणं दिली जात होती. यामुळे सामान्य प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. या सर्व प्रकारची गंभीर दखल घेत परिवहन मंत्री Pratap सरनाईक यांनी अतिशय स्पष्ट शब्दात आदेश दिलेले आहेत की राज्यात कोणत्याही मार्गावर एस टीची बस अचानक जर बंद पडल्यास त्या बसमधील प्रवाशांना त्याच मार्गावर येणाऱ्या कोणत्याही बसमधून विना तिकीट तातडीने पुढील प्रवास उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. जर तुम्ही नियम न पाळल्यास तुम्हाला काय होईल, तर काय सांगितलं त्यांनी, तर मित्रांनो हा नियम पाळला नाही तर प्रवाशांना प्रवास नाकारला किंवा तिकिटांच्या फरकाची रक्कम मागितली किंवा अडवणूक किंवा गैरवर्तन त्यांच्यासोबत केलं तर संबंधित चालक आणि वाहकावर कठोर कारवाई केली जाईल. याबाबत ST Mahamandal प्रशासनाला सुस्पष्ट सूचना काय करण्यात देण्यात आलेल्या आहेत. कुठल्या भागात समस्या जास्त आहे तर विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, धाराशिव, बीड, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक परिसर या भागात जुन्या आणि आयुर्मान संपलेल्या बसेस काय असतात जास्त प्रमाणात असल्यामुळे या बसेस काही ठिकाणी बंद पडण्याचे प्रकरण घडलेले आहे. याचा सर्वाधिक फटका प्रवाशांना झालेला आहे. याची दखल घेत Pratap सरनाईक यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर प्रवाशांनी काही गोष्टी लक्षात ठेवायला आहेत मित्रांनो, तर लक्षात ठेवा, एसटी बस बंद पडल्यास पुढचा प्रवास मोफत आहे. तिकिटाचा फरक देण्याची काहीही गरज नाही. अडवणूक झाली तर तक्रार तुम्ही करू शकता. हा तुमचा हक्क आहे, हा माझा हक्क आहे, तुमचा सगळ्यांचा हक्क आहे. हा नियम माहिती असणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, प्रत्येक प्रवाशासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, एसटी प्रवासासाठी ही बातमी खूप दिलासादायक आहे. एसटी बस बंद पडली तर शिवशाही, ई शिवाई किंवा शिवनेरी विना तिकीट तुम्ही काय करू शकता, प्रवास करू शकता. हा आपला काय आहे, अधिकार आहे. तर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही काय करू नका, विसरू नका.